हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर इथं आहे ना माझी जी स्टुडंट आहे ती वीस वर्षापूर्वी माझ्याकडे शिकायला पण होती आणि आत्ता पण माझ्याकडे थोडंफार कारागीर म्हणून काम पण करते आहे. तर तिला असं काही अडलं ना तर मग आपण तिला मदत करत असतो. तर इथं बघा तिला आहे ना आंब्रेला फ्री फ्रिलची बाही जी आहे ती अजिबात जमत नव्हती कटिंग करायला. तिने ट्राय करून बघितलं घरी. कस्टमरचं ब्लाऊज आहे तिच्याकडे हे आणि हे उद्या तिला द्यायचं आहे, एंगेजमेंटचं ब्लाऊज आहे. तर त्यामुळे ना ती आलेली होती. तर मी वेळात वेळ काढून तिला हे सगळं शिकवत असते, म्हणजे कटिंग करून देत असते. तर हे बघा इथे आहे ना आपण आहे ना घडी टाकून घेतलेली आहे. तर ही एट लेअरमध्ये घडी आहे, आठ फोल्डेड घडी आहे ही. तर घडी तुम्हाला मी दाखवता दाखवलेली आहे. तर याचा आहे ना व्हिडिओ जो आहे तो येईलच आपल्या चॅनलवरती. कोणाला जर का अम्ब्रेला स्लीव शिकायची असेल तर मला नक्की कमेंट करा ह्या व्हिडिओच्या खाली. तर ती बसलेली होती आणि तिला आहे ना मी हे शिकवत होते. तर हे बघा एट फोल्डेड कपड्यावरती आपण माप टाकलेलं आहे. जेवढे आपल्याला बाही पाहिजे ना तेवढं अंतर टाकून घ्यायचं आहे खाली आणि सर्कल केलेलं आहे आपण इथे दोन इंचाचं, दे दोन किंवा सव्वा दोन इंचाचं पण तुम्ही करू शकता. तर इथे मी सर्कल केलं आणि आता आपण त्याची कटिंग करून घेणार आहोत. तर इकडे ना लकी ड्रॉ होता. तर मोदी सरकारची कुठली तरी स्कीम आलेली होती आणि ती काही मला माहीतच नव्हती, मी घरी नव्हते त्याच्यामुळे मला माहीत नव्हती कुठली स्कीम आलेली आहे. आणि त्याचा लकी ड्रॉ पण होणार होता. तर तिचं चाललं होतं की माझ्याबरोबर चला, पण आम्हाला ह्या कटिंग करण्यामध्ये आणि गप्पा मारण्यामध्ये एवढा वेळ निघून गेला ना. तर आम्ही जेव्हा घराच्या बाहेर पडलो तेव्हा तिकडून बायका येत होत्या, कोणाला मशीन लागली काय झालं हे सांगत होत्या. आमदार निधीमधून होता वाटतं तो, नाहीतर मोदी सरकारच्या स्कीममधून असेल, मला काही एवढी डिटेल आयडिया नाही आहे. तर इथं बघा बोलता बोलता आपली बाही पण कट झालेली आहे. आणि आहे ना काय होतं आहे माझं सक म्हणजे सध्या आहे ना दोन माझ्याकडे काहीच्या आहेत, पण दोन्ही काहीच्या सारख्या मशीनवरून थोड्या जरी ह्या पडल्या ना, आता लहान लहान मुली आहे त्याच्यामुळे आहे ना लगेच कैची बेंड होणार. आणि इथे आहे ना ती कात्रीवाली जी आहे ना ती धार लावायची म्हटली तर साठ रुपयाशिवाय कात्रीला हातच लावत नाही. दर आठ ते दहा दिवसाला माझी कात्री जी आहे ती बेंड होत आहे. तर आता मला नवीनच कात्री घ्यावी लागेल असं मला वाटतंय, कारण खूप वेळा धार देऊन देऊन पण कैची पातळ झालेली आहे. तर एका साईडला आपण या पद्धतीने थोडासा वरतून आहे ना मागच्या साईडला एक इंच आणि पुढं असं निमुळतं अंतर घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने स्लीव्ज आपली कटिंग होत असते आंब्रेला स्लीव्ज. तर ही फुल आंब्रेला स्लीव्ज आहे मैत्रिणींनो. आणि इकडे बघा मोंढ्याच्या तिथून पण पाऊण इंच अंतर घेऊन ह्या पद्धतीने कटिंग करायची असते. तर तुम्हाला डिटेलमध्ये याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करा. तर ह्या पद्धतीने आपल्या संपूर्ण स्लीव ज्या आहेत त्या दोन्ही पण ॲट अ टाईम कट होतात. इथे सेंटर नॉच पण देऊन घेतलेला आहे आणि तुम्हाला मी इथे स्लीव्ज पण इथे उलकडून दाखवलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये triple layer, double layer, four layer जसा तुमचा जास्त कपडा असेल ना त्या पद्धतीने तुम्ही ह्या स्लीव्ज कट करू शकता. तर हे बघा किती मस्त अशा स्लीव्ज तयार झालेल्या आहेत. तर आपली झालेली आहे कटिंग आता रेडी. तर तयार झाल्यानंतर हे बघा मी तुम्हाला हातावरती दाखवत पण आहे इथे. तर या पद्धतीने दिसेल. कोणाला जर का अशी लागत नसेल तर ह्याच्यामध्ये ना छोटीशी स्लीव्ज बाही म्हणजे बाही जी आहे ती सिवलेस एकदम कमी तीन ते सव्वा तीन इंचाची तुम्ही आतमध्ये टाकू शकता. तर झालेली आहे आपली अम्ब्रेला बाहीची कटिंग. तर चला थोड्याशा आता गप्पा मारल्या आम्ही आणि आता लगेच आम्ही निघणार आहोत बाहेर. होती ही आहे माझी स्टुडंट वीस वर्षापूर्वीची.
हाय.
हां, तर तिला विचारा तुम्ही कसं शिकवते मी. तिला कधी पण काही पण प्रॉब्लेम आले ना तर पहिले ती तिचं पण चांगलं क काम चालतंय, पण ती माझ्याकडे येत नाही कारागीर म्हणून.
हम्म.
दरवेळी मला म्हणते तुम्ही इकडे राहायला आल्यावर मी येणार होते, पण ती काय आली नाही. मला अजिबात बरं नाही आहे तरी पण मी उठून तिचं काम करून दिलेलं आहे. तर इथं आहे ना ह्या बाईची कटिंग आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहे. कोणाला जर का बघायची असेल तर नक्की बघायची. ह्या बाईची कटिंग खूप मस्त आणि एकदम सोप्यात सोपी बाई आपण कट केलेली आहे. जर का जास्त कपडा असला ना तर ही ट्रिपल लेअर डबल लेअरमध्ये पण कट होते. तर आपण आता तिने जेवढा कपडा आणलेला होता ना तेवढीच आपण ही कट केलेली आहे. पण याच्या डबल लेअर ट्रिपल लेअर फक्त हाईटला कमी करायची आणि ट्रिपल लेअरमध्ये तुम्ही ही बाई कट करू शकता. तर चला तिला देते मी आता हे सगळं. आणि हे बघा हे ना स्टोनचं होतं साडी वगैरे. तर आता ती कुठं यूज करणार आहे तर कुठं लावणार आहे ही?
कोण पाटील हम्म.
पाठीला लावू शकते किंवा मग गळ्याला पण लावू शकते इथे असं दोन्ही बाजूला इथे डिझाईन म्हणून आता खूप आलं आहे ना डिझाईन.
समोर. हम्म.
हां, तर हे बघा आपली बाई झालेली कटिंग. कशी वाटली? सोपी आहे का अवघड आहे?
हम्म.
कशी?
मी कापली बरं का, पण मला तो गोल पण कापला, सगळं व्यवस्थित कापलं, पण ते जोडायचे कसे ते डोक्यात नाही.
कागदावर कापली होती का?
कापड असं असतानाच कापड घेतलं त्याच्यावर, म्हणजे साडीतलं एखादं पीस होतं त्याच्यावर.
जुनं. हां हां, जोडायचं कळलं का?
हम्म.
ते काय याला इथं सेंटर. तर त्यानंतर तुम्हाला मी बोललीच होती की माझी कात्री जी आहे ती सारखीच धारेवरती येते. थोडंसं काही पडली, थोडंसं काही टच बसला की कात्री अजिबात चालत नाही. तर आता थोड्या दिवस मी करेल यूज, नंतर मी नवीनच दोन कात्री येते, एक काही माझी सापडत नाही. तर इकडे आलेली आहे धार करायला. तर हे बघा पर कात्री ही साठ रुपये घेते ही मुलगी. तर इथे पन्नास पण घेत नाही आणि संगमनेरला थोडासा भाव कमी आहे, पण आता आपला नाविलाज आहे, आपल्याला इकडेच करावं लागेल. आणि संपूर्ण गावामध्ये आमच्या एवढंच एक दुकान आहे मैत्रिणींनो, त्याच्यामुळे मग इथंच यावं लागतं आपल्याला. धार चांगली करते ती. आणि माझी कात्री तिने बघा इकडची जी मशीन दिसते ना छोटीशी, तिच्यावरती अगोदर केली, नंतर ह्या मोठ्या मशीनवरती पण केली. तर धारीला म्हणजे अजिबात तोड नाही आहे, आधार व्यवस्थित करते, फक्त थोडंसं जास्त घेते कॉस्ट, पण असू द्या आता गावातल्या गावात आहे म्हटल्यावरती काय, आणि एकच ठिकाण आहे आणि दारावर वगैरे मी शक्यतो काही कात्री करत नाही, तर इथं प्रॉपर धार करून मिळते त्याच्यामुळे इथंच करते. आणि हा जो आहे तो दगड आहे ना त्याच्यावरती मस्त धार होते. आणि बऱ्याच वर्षापासून मी इकडेच येत असते कधीतरी, आणि कात्री कॅरी करायच्या प्रवासात ते पण बरं वाटत नाही म्हणून मग मी हिच्याकडेच येत असते. तर तुम्हाला मी रात्री सांगितल्याप्रमाणे मी आलेली आहे आणि नेक्स्ट मी जेव्हा कात्री घेईल ती तुमच्याबरोबर शेअर करीलच की मी कुठली कात्री घेतली म्हणून. तर ही बघा झालेली आहे. तर ही आहे ना थोडीशी अशी मला सैल वाटत होती आणि थोडी अटकत होती, पण ती काय बोलली की टाईट केला तर तुम्हाला चालवता येणार नाही.
नट
चला तर घरी जाऊ. सगळ्यांना नमस्कार आणि व्हिडिओला सुरुवात करत आहे. आज खूप उशिरा सुरुवात केलेली आहे, आता पावणे सात वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण का वेळच भेटत नव्हता, खूप गर्दी आहे, वातावरणात बदल आणि आमच्याकडे इतकी दहशतीचं वातावरण झालेलं आहे, अक्षरशः दिवसा बाहेर निघायला भीती वाटते. इकडे खूप हल्ले झालेले आहेत लहान मुलींवरती, बायकांवरती, मला शटरसुद्धा खोलू वाटत नाही आहे. तर झालेले जे ब्लाऊज आहेत तर ते तुम्हाला काही ब्लाऊज मी दिले पण आणि काही जे आहेत ते शेअर करते. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवूया आपण काय काय तयार केलेलं आहे ते. तर पहिल्यांदा हा बघा हा ब्लाऊज जो आहे तो आपण बनवलेला आहे. अतिशय छोटंसं माप आहे. बॅक साईडला बघा इथे पंचकोनी गळा आहे आणि फ्रंटला सुद्धा पंचकोनीच गळा आहे. अतिशय मस्त ब्लाऊज आहे हा आणि याला आहे ना स्लीव्हजला मस्त अशी आपण डिझाईन बनवलेली आहे. तर म्हटलं ब्लाऊज हा कस्टमर घेऊन जाईल, तर त्या अगोदर तुम्हाला डिझाईन शेअर करूया. तर डिझाईन तुम्ही बघू शकता, हे बघा. आता हे माप जे आहे ना खूप छोटं माप आहे. तर इथं बघा ह्या पद्धतीने आपण ह्या स्लीव्ज बनवलेल्या आहेत. तर दिसत असेल तुम्हाला इकडे ना व्ही आकार दिलेला आहे आणि इथे असे आपण ह्या वर्कला मॅच होतील ना या पद्धतीचे आपण इकडे मणी लावलेले आहेत बघा. तर हा वेअर केल्यानंतर त्या मुलीला खूप सुंदर दिसणार आहे, हे बघा पाहू शकता. तर तुमच्याकडे ह्या ब्लाऊजची शिलाई किती आहे नक्की मला कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर आहे ना आपण एक ड्रेस शिवलेला आहे, तर तो ड्रेस पण मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, तर वयस्करच आहेत, तर त्यांचा ड्रेस आहे बघा, इकडे कट दिलेले आहे, अजून याला प्रेस करायची बाकी आहे आणि ह्या वर्कनुसार आपण हा ड्रेस बनवलेला आहे. बॅक साईडला छोटा गळा सांगितलेला, स्लीव्ह ज्या आहेत त्या अजिबात बसत नव्हत्या म्हणून या स्लीव्हला आपण जॉईंट्स करून ह्या सतरा इंचाच्या स्लीव्ह ज्या आहेत त्या तयार केलेल्या आहेत. कसा वाटतोय हा ड्रेस?
तर या ड्रेसची शिलाई मी घेतलेली आहे तीनशे पन्नास रुपये. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे असल्या ड्रेसची किती शिलाई आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघता ते पण सांगा, म्हणजे मला कळेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात ते. तर चला आपण आता सलवार बघूया या ड्रेसची. ह्या ड्रेसची सलवार हे बघा. तर नॉट्स आहे ना, मी शक्यतो बसत नाही. हे बघा ह्या पद्धतीने असं दिसायलाही सुंदर दिसतं आणि इकडे पाच नंबरची टीप मारून द्यायची आहे. तर अगदी फ्री साईजची सलवार आहे, म्हणजे कुठल्याही मापाला येईल ट्रिपल एक्सेलपर्यंत. त्याच्यानंतर मी तुम्हाला आता दाखवणार आहे गर्दी किती प्रमाणात आहे आणि कटिंग करून माझ्या हाताला तिथे तुम्ही पाहू शकता, हे बघा तिथं माझ्या हाताला घट्टा पडलेला आहे कटिंग करून करून झाली. तर हे बघा सुंदर सुंदर साड्या. तर हे बघा आता या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या येवलेल्या घेतलेल्या आहेत. अतिशय मऊस होते साड्यांचं. या सगळ्या साड्यांवरचे आपल्याला ब्लाऊज तयार करायचे आहेत. ही बघा ही एक कलमकारी साडी आहे, मस्त आहे ना ही साडी. हे बघा आता मी सगळ्या साड्यांवरचे ना फॉल काढलेले आहेत. कलमकारी साडी आहे बघा. तर त्यांना टीचर आहेत, तर त्या टीचरच्या मम्मीला घेतलेल्या आहेत ह्या साड्या. बघा कुठल्याही ब्लाऊजवरती कलमकारी साडी जी आहे ती मॅच करते. हे बघा किती सुंदर लुक येतो या साडीचा, अतिशय प्रोफेशनल लुक आहे या साडीचा. आणि साडीला आहे ना व्हिडिओमध्ये दिसत नाही पण साडीला भरपूर सारा ग्लेज आलेला आहे बघा. तर ही एक साडी. त्याच्यानंतर एक एक करून तुम्हाला सगळ्या साड्या दाखवते. हे बघा ही एक पिस्ता कलरची साडी आहे, तर ही पण अतिशय सुंदर ब्रासोची साडी आहे. तर सर्व साड्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. या सर्व साड्या ज्या आहेत त्या येवल्याला घेतलेल्या आहेत त्या ताईंनी. त्याच्यानंतर ही बघा ही एक डेली यूजमध्ये साडी आहे, पण गोल्डन साडी आहे. अतिशय सुंदर त्याला काठ दिलेले आहेत त्यांनी. हे बघा, हे बघा ही काठ आहेत, ही पण कुठल्याही ब्लाऊजवर मॅच करेल ही साडी. तर काही काहींचे त्यांनी ब्लाऊज शिवायला नाही सांगितलेले, त्याच्यावर आपण ते बोलले तुमच्याकडे असतील तर तुम्ही कॉन्ट्रास्ट करून ब्लाऊज शिवून द्या, त्यांचं तसं काहीच नाही आहे. त्याच्यानंतर ही बघा ही एक साडी हळदीला घेतलेली आहे त्यांनी. तर हिच्यामध्ये ना ग्रीन कलरचा ब्लाऊज आलेला आहे, तिथं तुम्ही बघू शकता. हा बघा हा ब्लाऊज आहे, मस्त आहे ना हा कॉम्बिनेशन, हळदीत खूप छान दिसेल. तर बघा हे एक आलेले आहे.
आता सगळ्यात भारी साडी हे बघा, सुंदर अशी साडी आहे. मला तर खूप आवडली ही साडी, अतिशय मऊ. आणि ह्या सगळ्या साड्यांना त्यांनी येवलेल्या घेतलेल्या आहेत. कॉमन कसे पैठणीचे काठ असतात त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं. तर बघा हे मोर बॉर्डर आहे याला, मस्त आहे ही पण साडी. पैठणी कलर आहे आणि चिंतामणी कलरचा याचा ब्लाऊजचा पीस. तर ब्लाऊजचा पीस मी वेगळा केलेला आहे. आणि पदर तर तुम्ही बघा ना किती सुंदर आहे. हे बघा पदर अतिशय फिरतोय हा कलर. तर आता चला सगळ्या ब्लाऊजच्या कटिंग करायच्या आहेत आणि आता बोलायला सुद्धा वेळ नाही. लग्न सीझन चालू आहे, प्लस दोन तीन बॅगा ज्या आहेत त्या तशाच्या तशाच भरलेल्या आहेत कटिंगसाठी. तर एवढा सगळा पसारा मी घेऊन बसलेली आहे आणि आता लगेच वेळ न घालवता आपण कटिंगला त्याच्या डे ड्रेस अल्टरनेशनला आलेले आहेत. प्रत्येक जणांनी ज्याची त्याची बॅग भरून इथे ठेवलेली आहे. बघा आता ह्या ड्रेस लगेच आपल्याला अल्टरनेशन करायचं आहे. तर त्यांनी सांगितलंय फक्त टिपा मारायच्या आहेत. तर अनारकली ड्रेस आहे, मस्त आहे हा पण ड्रेस. मस्टर्ड येलोमध्ये फ्रेश कलर आहे आणि अतिशय लॉंग ड्रेस आहे ट्रिपल एक्सेलमध्ये. त्याच्यानंतर हा बघा हा एक ड्रेस आहे. तर ह्या सगळ्या ड्रेसला आपल्याला लगेच अल्टर करायचा आहे. यांना आपण वेळ दिलेला आहे आणि त्याच्यामुळेच आपले काम म्हणजे व्हिडिओ जे आहेत ते येत नव्हते. तर हा पण मस्त कुर्ता आहे बघा डेली यूजसाठी. तर हे सगळ्याला अल्टरनेशन करायचं आहे. प्लस तर हे बघा हे खूप लांबून म्हणजे शिर्डीवरून आलेले ते लावलेलं आहे. तर त्यांनी ना आपल्याकडे कमीत कमी पंचवीस तीस ब्लाऊज शिवले असतील त्यांच्या मुलीच्या लग्नाचे वगैरे. तर हा ब्लाऊज पण माझ्याचकडे शिवलेला आहे आणि त्यांच्या घरी टेलर असून बी त्या माझ्याचकडे शिवायला येतात. बघा हा ब्लाऊज अतिशय सुंदर बसलेला आहे त्यांना. तर ह्याच मापावरती आता त्यांनी एवढे सगळे ब्लाऊज टाकलेले आहेत हे बघा. तर हे सगळे ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचे आहेत आणि त्यांनी ना मला म्हणजे अस्तर आणायला त्रास होऊ नये म्हणून त्यांनी अस्तर याच्यामध्ये काही काहींचे दिलेले. तर हे बघा असे मस्त मस्त असे ब्रॉकेटचे पीस आहेत. हा नारायण पेठवरचा आहे. तर टोटल यांचे किती ब्लाऊज आहेत मला कमेंट करून सांगा. हे बघा तर असे खूप सारे ब्लाऊज आहेत. प्लस आपल्याकडे आहे ना हा एक ब्लाऊज कस्टमरने शिवलेला आहे, तुम्हाला कसा वाटतोय? तर हे बघा शिबोरी प्रिंट होती ब्लाऊजला आणि ही अशा पद्धतीची लेस आहे बघा, ही लेस सिल्वरवाली. तर मी ह्याला आहे ना कॉम्बिनेशन म्हणून आपल्याकडे मी तो नाशिकला कपडा घेतला होता त्याचा व्हिडिओ टाकलेलाच आहे. तर ही पायपिंग बनवलेली आहे. कोणाकोणाला ही पायपिंग शिकायची आहे नक्की कमेंट करा. तर चला वेळात वेळ काढून मी आज थोडाफार म्हटलं व्हिडिओ शेअर करावा. तर आत्ता आहे ना ह्या ब्लाऊजला मी म्हणजे एका दिवसाचा टाईम घेतलेला आहे आणि आपल्याला ते टार्गेट पूर्ण करायचे, कारण का आता लग्न सीझन, तुळशीचे लग्न झालेत म्हटल्यावरती लग्न सीझन चालू झालेला आहे अगदी फास्टमध्ये आणि वातावरणातही खूप गारवा आहे. तर चला आता दिवस पण छोटा झालेला आहे आणि रात्र मोठी, लवकर अंधार पडतो, पण आता वेळ घालून चालणार नाही. चला तुम्ही कामाला लागा, मी पण आता कटिंगला ब्लाऊज घेते. चलो.